दहीहंडी उत्सवात जय महाराष्ट्र गोविंदा पथकाची यशस्वी कामगिरी, आठ थर लावण्याचा केला प्रामाणिक प्रयत्न, सर्व स्तरातून होते कौतुक. शहापूर शहरात दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा झाला. शहापूर शहरातील मिलिंद भोईर यांच्या जय महाराष्ट्र गोविंदा पथकाने दहीहंडी उत्सवात लावण्यात आलेल्या हंडीला चार एक्के लावत आठ थर लावण्याचा धाडसी प्रयत्न केला. दहीहंडी उत्सवासाठी गेल्या एक दीड महिन्यापासून उत्तम सराव करत त्यांनी सलामी देत प्रथमच आठ थर लावण्याचा प्रयत्न केला. मिलिंद भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली जय महाराष्ट्र गोविंदा पथकाने पुढच्या वर्षी आठ थर लावण्याचा निर्धार पथकातल्या सर्व गोविंदांनी केला आहे. जय महाराष्ट्र गोविंदा पथकाचे शहापूर तालुक्यात सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
एक, दोन, तीन, चार. शांतता ठेवा, शांतता ठेवा, त्यांची विनंती आहे, शांतता पाहिजे.